नमस्कार मित्रांनो, Active sixty या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा. आपण आज पाहणार आहोत व्हिएतनाम हो ची मिन्ह सिटी येथील वॉर म्युझियम. हे माझ्या हातात आहे म्युझियमचे एंट्री तिकीट, चाळीस हजार व्ही एन डी डोंग, तिकडची करन्सी आहे डोंग. आता चाळीस हजार म्हणजे साधारण आपल्याकडे एकशे वीस रुपयाच्या आसपास त्याची व्हॅल्यू आहे. याची करन्सी ज्यावेळेला घेतो लाखोमध्ये असते तिकडे, पण आपण तिकडे खरेदी करताना सगळे आपल्या दहा वीस तीस हजारला तिकडच्या करन्सीला दहा वीस तीस हजाराला काय व्हॅल्यू नाही, कारण लाखामध्ये चालतं एक लाख दोन लाख तीन लाख, तेव्हा कुठे आपले चारशे पाचशे रुपये होतात त्याच्यात. तर आपण खरेदी करताना तुम्ही जिथे करन्सी घेता तिथे डिपेंड आहे. आता मुंबईमध्ये आम्ही करन्सी खरेदी केली तर त्यावेळेला आम्हाला एक लाखाला साधारण तीनशे पासष्ट रुपये वगैरे, तीनशे पासष्ट पंच्याहत्तर वेगवेगळे ठिकाणी वेगवेगळे दर त्याचे बघायला मिळतात. तिथे तिथे कमी असते साधारण ते दोनशे नव्वदच्या आसपास वगैरे असं असते ते. आता करन्सी काउंट करताना कशी करतात, कारण तिथे गेल्यानंतर कबलं असते, कारण प्रत्येक गोष्टी स्टोअरमध्ये गेलात, कुठे बाहेर खरेदी करत असाल तर तिथे नेहमी आपण कन्वर्टमध्ये जातो किंवा नाही किती पैसे झाले तेव्हा लाख रुपये म्हणजे जास्त वाटतात, पण कन्वर्ट करतो तेव्हा ते कमी दिसतात आपल्याला. तर कन्व्हर्शन करायचं कसं, तर साधारण एक लाखाचं तुम्हाला व्हॅल्यू काढायचं की इंडियन रुपीमध्ये किती त्याची कॉस्ट होईल. तर तुम्ही काय करायचं, जी एक लाख आहे तर one zero zero dot zero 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 ते वरचे डॉटच्या पुढचे अंक मायनस काढून टाकायचे आणि जे तीन अंकी संख्या आहे त्याला चारने गुणायचं सरळ. मग झाले किती, शंभर, शंभर गुणिले चार म्हणजे चारशे रुपये झाले.
म्युझियम बघून आलेत सगळे, फक्त आता एकमेकाला शेअर करतायत.
साधारण एक लाखाची चारशे रुपये किंमत होते चार पटीमध्ये.
यांना व्हिएतनामबद्दल काय, कसं युद्ध झालं, कसं शस्त्र होते, काय काय याची माहिती बघून आलेत.
तर ती मे बी असू शकते कमी जास्त, कुठे
आता फक्त चर्चा करतायत. हो हो.
कमी जास्त प्रमाणामध्ये त्याची कॉस्ट असू शकते. तर खरेदी करताना तेवढी काळजी घ्यायची. मोठ्या रकमा नोटा असतात, देताना खरेदी करताना थोडं केअरफुली द्याव्या लागतात, आपल्या कलर्स त्याचे समजत नसतात, वरचा फिगर त्याचा नीट बघून द्यावा लागतो, कारण किती लाख गेले हे माहित नाही. पाच पाच लाखाची, पाच लाख दहा लाख, पाच लाखाची असते, एक लाखाची असते, दहा हजाराची असते, पाच हजाराची असते, पन्नास हजाराची असते. असे वेगवेगळ्या नोटा तिथे करन्सीमध्ये मिळतात आपल्याला. आपण तुम्ही एक्सचेंजमध्ये एक्सचेंज करून घेऊ शकता. ते खरेदीला खूप स्कोप स्कोप आहे तिकडे कॉटनमध्ये, कारण बांबूपासून बरीच कॉटनची निर्मिती होते तिकडे आणि ते प्रोडक्ट तिकडे बऱ्याच विकले जातात. आणि कपड्यांसाठी देखील व्हिएतनाम तसं प्रसिद्ध आहे. कपडे चांगले मिळतात तिथे स्टोअरमध्ये वगैरे, क्वालिटी पण चांगली असते त्याची. इंडियानंतर तेच मार्केट जवळ होतं, आता अमेरिकेच्या काही बंधनांमुळे त्यातलं थोडंसं त्यांच्यावर पण बंधनं आली.
म्युझियम हे ग्राउंड प्लस दोन मजली आहे आणि तिन्हीमध्ये एक प्रदर्शन आहे. सगळी माहिती संकलित केलेली आहे आणि ही माहिती जी आहे ती दक्षिण व्हिएतनाममध्ये अमेरिका सहभाग होता, त्यांना सपोर्ट होता आणि त्यावेळी त्यांनी उत्तर व्हिएतनामच्या विरुद्ध जे काय युद्ध सामग्री वापरली तर ती युद्ध सामग्री या म्युझियममध्ये जतन करण्यात आलेली आहे. हे वेगवेगळे वेपन्स आहेत, अमेरिकन बनावटीचे वेपन्स आहेत. काही पडलेल्या बंबार्ड विमानांचे जे आहेत ते पार्ट्स आहेत ते ठेवलेले आहेत. अम्युनिशन पण आहे, हे गन्स आहेत वेगवेगळ्या. खूप चांगल्या प्रकारे जतन केलेले आहेत. साधारण दोन तासाचा कालावधी, कमीत कमी दोन तास तरी पाहिजेत हे जर तुम्हाला एक्सप्लोर करायचं असेल, माहिती घ्यायची असेल. तशी इथे वाचून भाषा आहे, तुम्हाला परत गुगल ट्रान्सपोर्ट ट्रान्सलेट करावं लागेल. त्याच्यामध्ये ट्रान्सलेशन केल्यावर समजू शकतं आपल्याला, पण वेळ जातो त्याच्यामध्ये. मग थोडी इझी पाहिजे असेल तर ग्राउंड फ्लोअरला त्यांचा व्हिडिओ एक चालू असतो, त्या व्हिडिओमध्ये युद्धाची काही दृश्य वगैरे दाखवत असतात, काही माहिती देत असतात, तिथे बसून तुम्ही बघू शकता. हे अम्युनेशन आहे, हे ट्रूप्स आहेत. बाहेर देखील विमानात त्यावेळी त्यांचा सहभाग असलेले काही हेलिकॉप्टर आहे, फायटर विमान आहे, ट्रूप्स आहे. ही सगळी साधनं त्यावेळी वापरलेली ॲल्युमिनियमची आहेत, मातीची आहेत. हे दगडी जाते, जाते म्हणजे चक्की म्हणायला हरकत नाही. ही चूल आहे, मातीची चूल आहे, त्याच्यात कढई आहे. हे सगळे डबे, हा स्टोव आहे. स्टोव मुंबईमधून, मुंबई म्हणजे सगळ्या दिसतच नाही आपल्याला, एवढे पाईप गॅस वगैरे आल्यामुळे तसं. हे कपडे त्यावेळेला वापरलेले. छान छान माहिती इथे दिलेली आहे. तसं खाली तुम्हाला बघून झालं असेल तर खाली खरेदी करता देखील स्कोप आहे. महिलांकडे जर तुमची जर व्ही एन डी म्हणजे तिकडची करन्सी आहे, व्हिएतनाम करन्सी संपवायची असेल तर तुम्ही खरेदी पण करू शकता, वेगवेगळ्या वस्तू खरेदी करू शकता, आठवणी म्हणून सोविनर घेऊ शकता. हे दळण यंत्र म्हणजे तांदळाचं दळण यंत्र असं लिहिलेलं आहे तिकडे, तांदळाचे पीठ गिरणी. मी पण चालून बघितले, जड आहे खूप. दोन्ही बाजूने दोन माणसांच्या ह्याने ते इझिली चालू शकतो आपण. ते लिहिलं आहे ते लहान मुलांनी त्याला हात लावू नये वगैरे. आणि शॉपिंगसाठी स्वप्ना देखील शॉपिंग करते. ही सगळी माहिती आहे, त्या वस्तू आहेत सगळ्या, खरेदी करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.